Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
नमस्कार, जर तुमच्या परिवारामध्ये कोणी दहावीची परीक्षा देत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन नागपूर मार्फत एनडीए, जे डबल ई आणि नीट परीक्षेसाठी फ्री क्लासेस सुरू केलेले आहे आणि जे विद्यार्थी आता दहावी परीक्षा पास होईल तर त्यांना या ठिकाणी आपला अर्ज करता येतो. तर हे क्लासेस निवासी असून तुम्हाला दोन वर्ष या ठिकाणी ट्रेनिंग दिल्या जाणार आहे. तर एकशे वीस विद्यार्थी या ठिकाणी नियुक्त केले जाईल. जर तुम्हाला यांचे क्लासेस करायचे असेल तर यासाठी एक एंट्रन्स एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये असे एकशे वीस विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. तर या क्लासेसची विशेषता म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एअर कंडिशन लायब्ररी, विशेष तज्ञाचे मार्गदर्शन आणि मुला मुलीसाठी सेपरेट वसतिगृह पण उपलब्ध आहे. तसेच अकरावी आणि बारावीचे ऍडमिशन पण त्यांच्या मार्फत केले जाईल. तर याच्या एंट्रन्स एक्झामसाठी खाली जे इन्स्टिट्यूटची वेबसाईट दिलेली आहे W W W dot Siddhant edu dot com, तर यावर आपण रजिस्ट्रेशन करू शकता. याची अंतिम तारीख आहे अठ्ठावीस फरवरी. संपूर्ण माहिती घेण्यासाठी सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन याचा खाली पत्ता दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे eight double nine double nine zero four one two eight किंवा eight seven double eight seven five six four six zero यावर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ खूप महत्वाचा होता. जे विद्यार्थी आता दहावीची परीक्षा देणार आहे त्यांना नक्की शेअर करा.
किन्ही जवादे येथे ग्रामपंचायत तर्फे घरकुल महोत्सव कार्यक्रम संपन्न. किन्ही जवादे येथे ग्रामपंचायत तर्फे घरकुल महोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला सुधीर जवादे सरपंच किन्ही, रमेश तलांडे उपसरपंच किन्ही, संतोष निकोरे सदस्य ग्रामपंचायत किन्ही, सौ सुषमा सुधीर जवादे सदस्य ग्रामपंचायत किन्ही, माला लोनबेले सदस्य ग्रामपंचायत किन्ही, प्रतिभा मोहुर्ले सदस्य ग्रामपंचायत किन्ही, आर पी निवल सचिव ग्रामपंचायत किन्ही जवादे व इतर ग्रामपंचायत कर्मचारी व घरकुल लाभार्थी उपस्थित होते. यावेळी घरकुल मिळालेल्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी आर पी निवल सचिव यांनी घरकुल लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासंदर्भात माहिती दिली. यावेळी किन्ही जवादे गावातील घरकुल लाभार्थ्यांनी आम्हाला घरकुल बांधकामाकरिता शासनाने तातडीने रेती उपलब्ध करून द्यावे किंवा रेती घाट लिलाव करून रेती खुली करण्यात यावी असे लाभार्थ्यांनी मत व्यक्त केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह शंकर मांदाडे, किन्ही सर्कल प्रतिनिधी.